तर इथे आम्ही दूध बाजारमध्ये आलोय. तर तुमच्या कमेंट होत्या की कुठे येते डिस्काउंट बाजार जे अमेझॉनच्या वस्तू असतात, तर बघू इथे इथे त्या ठिकाणी. तर आम्ही असं चालवतो बघायला काय नवीन आलेलं, काही छान वस्तू भेटून जातात इथे. तर इथे घेतलेला आहे ढोकळा, जिलेबी आणि पाववडा. टोमॅटो इतके आलेले आहे, तर बघू शकता केरला घेऊन यावं लागेल कारण तिला खूप आवडतं तोडायला. इथे एकदम रेड रेड झालेले आहे इतके. तर आज मस्त हरा कबाब, हरा कबाब आहे ना, हरा कबाब मग हिरवा आहे ना, हिरवी मिरची ते हरा कबाब म्हणू शकतो. मग हिरवी मिरची त्यात लाल मिरचीचा यूज केलाच नाहीये. तर हरा कबाब आणि मस्त काळ्या मसाल्याची चिकन, काळ्या मसाल्याचं चिकन मस्त तरीवालं. तर बघू शकता कशी तरी आलेली. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी उठली सातला, पावणे सातला स्वयंपाक झाला आणि आजपासून विहान कियाराची स्कूल सुरू. तर तेच टिफिनची तयारी इथे केलेली आहे. मस्त फ्लावरची भाजी आणि इतक्याच चपात्या झाल्या. तर आता डबा भरते आणि स्नॅकचं टेन्शन नाही आता मला, कारण करंजी चिवडा आहे. तर आता टिफिन काढून घेते.
मीच नाही पाठवलं ना विहान तुला?
हा.
आणि काल तब्येत पण बरी नव्हती ना दुपारपासून विहानची, त्याच्यामुळे म्हटलं चला आज फ्रेश याच्यात हो ना,
हम्म.
त्याच्यासाठी पीनट बटर पोळी केलेली आहे. आणि बॅग पण भरली, टिफिन पण भरला, कालच बॅग भरून ठेवली त्याने. कियारासाठी आम्ही नवीन बॅग आणली आहे, तुम्हाला दाखवते, बघू शकता ही नवीन बॅग आणली. आणि तिने त्याला काय लावलंय <laughs> हे लावलंय. तर ही बॅग तिला, कारण तिची बुक्सच मावत नव्हती त्याच्यामध्ये, तर मग ही आणली. हा कलर खूप छान आहे. आणि आजचं वातावरण बघू शकता, मस्त ऊन पडलंय, असं छान ऊन पडलंय, एकदम भारी वाटतंय. बघू शकता सकाळी सकाळी. आता विहान गेल्यावर कियाराचा आवरेल, त्याच्या आधी दूध घेऊन येईल. आणि पास्ता मसाला आणायचा आहे, तो पाचवाला भेटतो ना पास्ता मसाला, तो आणायचा आहे. तर कियाराला पास्ता करून देईल मी टिफिनला. आणि वरची झाडं पण बघायला जायचंय, कारण दोन एक दिवस पाऊस कंटिन्यू चालू होता, आज उघडलं, आज छान ऊन पडलेलं आहे, तर वरती जाऊन झाडं पण बघून येणार. चला आता विहान तर आवरते त्याचं इथे. सगळं बॅग घे, दप्तर घेतलं का तू भरून?
हम्म.
द्यावं लागेल का तिथे, जमा करावं लागेल काही बुक्स?
हा काय
बाय. हे हां, तिथं बस ओट्यावर थोडासा. हां, ते झाड पडून गेलं आहे, बघू शकता इथे, ते उचलून ठेवावं लागेल.
आमची कियारा रेडी झालेली आहे, नवीन नवीन बॅग, शूज, हो ना. <laughs> स्कूलला जायला रेडी झाली. तिला सिंपल असंच घालून दिलं केसांचं पटकन. आणि आज काय टिफिनला तुझ्या? ओरिओ, हा पार्लेजी. हा तिला पास्ता करणार होती पण उशीर झाला म्हणून मग आल्यावर पास्ता देईल करून. हा तुला, हा घरी आल्यावर, कारण कियारा लवकर येते ना, आणि मग त्याच्यामुळे पास्ता करून ठेवेल मी तुला.
गली.
हा मग तू आली का खाशील ना? हा खाणार? हम्म. काय गाडी पाहिजे? तर इथे आम्ही दूध बाजारमध्ये आलोय. तर तुमच्या कमेंट होत्या की कुठे येते डिस्काउंट बाजार जे अमेझॉनच्या वस्तू असतात. तर बघू इथे इथे त्या ठिकाणी शॉप आहे. तर बघतो काहीतरी जाऊन काय असेल तर. आणि ऊन होतं म्हणून मी हे घालून आली स्टॉल. कियारा काय पाहिजे? कियाराला गाडी पाहिजे बड्डेला. इकडे बघ, कोणती ती? किती गाड्या आहे घरी आपल्याकडे. बघू शकता अशा वस्तू आहे आणि ती चप्पल पण आहे, क्रोक्स. तर इथे बघू शकता अशा वस्तू आहेत खूप. हम्म कॉफी मशीन पा ये छोट दीडशे दोनशे ला असेल. तेव्हा ना ते नारळ किसायचं. हे बघ प्रीतीच दोन हजार सातशे. तर बघू शकता ह्या बाईक पण आहे, एकदम कमी प्राइस मध्ये आहे, दोन हजारलाच आहे. तर आम्ही असं चालवतो बघायला काय नवीन आलेलं, काही छान वस्तू भेटून जातात इथे. तर इथे घेतलेला आहे ढोकळा, जिलेबी आणि पाववडा. गरम आहे जिलेबी. हम्म हो का? चला.
चल चला रुमाल. चला
अच्छा.
पडद्याचं आहे पा हे.
बनवा देना चाहिए कहीं उसको। दीदी दे रहा।
हे बघ, कियारा.
हाँ, तो कही जब हमरा दिया के पच्चीस हजार मंगे छौ, बाईस तेईस हजार देही
हे काय आहे हो?
लाइटर लागे के चाहिए यार, तब ज्यादा लाइटर।
लाईटर.
पच्चीस हजार बाईस तेईस हजार देवे करती तो बाईस तेईस हजार आरो बाजे करती ना ढंगर किने के रे। नया लेवे के गए तो पचास साठ हजार लागे।
हे बघू शकता रनर आहे, ते सुद्धा आहे त्यांच्याकडे रनर. घरी आलो आणि तत्त कियारा आणि मायरा खेळत आहे. तर मला ना गच्चीवर जाऊन बघायची झाडं. पावसाचं वातावरण झालं, येताना पाऊस लागला होता आम्हाला. मध्ये खेळा जा, टॅब बघा जा, नाही तर काहीतरी करा. वरती झाडं वगैरे जाऊन बघते. यांच्याकडे लक्ष द्या हा विहान, दोघींकडे. मी आली खाली, झाडं बघते मी रोज जाऊन बघते, कारण वेल मस्त आलेली आहे आता. हे आपले वालाच्या शेंगांचा वेल आलेले आहे दोन तीन, ते जाऊन बघते. आणि मस्त ना भूक लागली होती खूप, जेवलोच नव्हतो. तर बुधा हलवाईच्या याच्यात गेलो होतो आम्ही आणि मस्त जेव खाल्लं जिलेबी वगैरे फाफडा. तर आता वरती जाऊन बघते. आणि तुम्हाला मी ना तो बाजार दाखवला जिथे ॲमेझॉनच्या वस्तू भेटतात, तर दूध बाजारच्या इथे खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या मला तेव्हा, तर मी दाखवलं तुम्हाला कुठे भेटतात त्या वस्तू. कॉफी मेकर वगैरे जे पंधरा पंधरा हजारचे कॉफी मेकर असतात ना, ते डायरेक्ट तीन हजारलाच आहे, तीन अडीच. चला तुम्हाला दाखवते झाडं.
टोमॅटो इतके आले ते तोडून घ्यावं लागतील. कियाला आणायला पाहिजे होतं, तिने तोडल्या असत्या सगळ्या. तिला घेऊन यावं लागेल.
टोमॅटो इतके आलेले आहे तर बघू शकता, कियाराला घेऊन यावं लागेल कारण तिला खूप आवडतं तोडायला. इथे एकदम रेड रेड झालेले आहे, इतके गोड लागतात ना.
बघू शकता हे चेरी टोमॅटो आहेत, खूप गोड लागतात. तर मी काय करते, तोडून आणि डायरेक्ट फ्रीझरमध्ये वरती ठेवून देते आणि जेव्हा लागेल तेव्हा वरणामध्ये दोन तीन टाकले तरी इतका आंबटपणा छान येतो. हम्म. एकदम गोड आणि आंबट आहे. ह्यावेळेस खूप मोठे मोठे आलेले बघू शकता इथे वरती भरपूर सारे लिंबू आलेले आहे. हम्म. संत्रीचं झाड, त्याला अजून काही फुलं नाही आले, पण संत्री खाऊन झाल्या मस्तपैकी. त्याच्यानंतर वांग्याचं झाड, बापरे कसं होऊन गेलं, एकदम कुजून गेलेलं आहे. मला असं वाटतं पाणी कमी, पाणी नाहीये आणि खराब झालंय ते, बघू शकता असं. हे तितके छान वांगे यायचे, बघू शकता. तर हे सुद्धा झाड आता खराब होईल. टोमॅटो तर आहे, तो टोमॅटो तोडून घ्यावं लागतील. तर काय झाले काय माहिती, कसलं आलेलं आहे हे बघू शकता. अशी टोमॅटो काहीतरी त्याला ना कीड लागलं का काय काय माहिती झाडाला, तर अशी तोडून घ्यावं लागतील. भरपूर सारे टोमॅटो आलेले आहेत. वांग्याचं झाड बघू शकता, तोडून टाकावं लागेल ते. त्याच्यानंतर आपले मेन म्हणजे कोथिंबीर ए लसूण, लसूण कसा आलाय बघू शकता इथे, एकदम मस्त लसूण आलेला आहे, मी लावलेला, एकदम छान दिसतोय ना. असं वाटतं मला तोडलाय कोणीतरी की सशाने काय माहिती खाल्ला. तर अशी आहे लसणाची पात. जेव्हा मला वाटेल ना तेव्हा मी मस्त लसणाची चटणी करेल, तोडून अजून थोडीशी वाढू देते. मस्त छान लसूण आलेला आहे, बघू शकता, बघू शकता असं लसूण आलेला आहे, तो छान आला आहे. बाकी इथे आहे आपली पपई मस्त छान, आणि आपले वालाच्या वालाची काय म्हणता वेल बघू शकता मस्त आले. हे कसलं झाड आलंय मध्येच काय माहिती कसलं आलंय. तर इथे एक वेल आहे आणि त्या साईडला वेल आहे एक, दोरी बांधून द्यावं लागेल असं वाटतं मला. तर हा वेल आलेला आहे वालाच्या शेंगांचा. आणि पपई बघू शकता टाकीमध्ये. आणि आजचं वातावरण बघू शकता असं झालेलं आहे. बोलवलं मी चेरी टोमॅटो तोडण्यासाठी, हळूच तोड सगळे. थांब याला मी घेते. कुठे गेलं?
चल.
ए फुटलेले.
हा, इथंच टाक ना याच्यात कुंडीत, बरोबर उगेल. याच कुंडीत टाकायचं.
याच
हा, मग बरोबर उघड उगेल परत.
मरून गेला का ते?
हा, ते झाड आता हे होऊन जाईल. ते पाण्यामुळे पावसामुळे ते होऊन खराब झाले झाडं.
सगळे घेऊ का?
हा, सगळे रेड रेड तोडून घे, केवढे निघता बघू ना आपण. तर बघू शकता असे आपले चेरी टोमॅटो खूप छान लागतात वरणामध्ये, भाजीत. सगळे तोडून घे, रेड रेड ऑरेंज असेल ते पण तोडून घे.
अरे
हा, ते पण तोडून घे ऑरेंजवाले.
तू पण तोड माझ्यासोबत.
थांब, तो ससा त्रास देतो रे मला. ते वरच्या साईडला पण नाही. थांब, इकडून तोडते मी, ह्या साईडने तोडते. वाव, किती छान आहे रेड एकदम. तर मी बाकीचे तोडते आता. अरे हा लागलं ना मला. हा, चाल.
केलं.
आता ना हे झाड ना पावसामुळे खराब झालंय, नाही तर इतके टोमॅटो आले असते अजून. तर इथे असं ऑरेंज आहे, ते राहू देते, उद्या परवा होती रेड. तर ह्या झाडाची तर तोडली मी, ह्या मी तोडल्या आधी, ते बघू शकता. आता इकडच्या झाडाचे तोडू, ह्या साईड साईडच्या. तर इथे किती आले. हा, वा, डायरेक्ट फ्रीज करून टाकायचं ना या.
हम्म. हा,
कियाराला माहिती नाही, नाही तर रडली असती ती, रडली.
वांग पण मरून गेलं.
हा ना, त्याला पण काहीतरी पावसामुळे. बघू शकता टोमॅटो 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 काढून घेते. बरे, खा खा. तोडतोय आता.
ही वाव, इतकी इथे तर खूप आहे. चार चार.
संपले ना?
हम्म. नाही नाही, आहे ना.
हम्म.
नाही, सगळे संपले.
संपले. दाखवूया किती दाखव बघू.
खूप लाल टोमॅटो आहे.
बघू बघू शकता किती रेड रेड आपले चेरी टोमॅटो.
खूप जडजड वाटतात असं तर जड.
अर्धा किलो असेल ना.
हा.
आणि हा ससा आणि ऊन पडलं बघू शकता, मस्त छान ऊन पडलंय झाडांवर, दिसत असेल तुम्हाला. इतक्यात सावली होती. आणि इथे लिंबू पण भरपूर आले, बापरे. बघू शकता इथेच तीन किती मोठे मोठे आलेले ना, मोठे मोठे साईज आहे. ह्यावेळेस मोठे लिंबू येतील बहुतेक. आणि हे बारीक बारीक आहे इथे. थांब, सशाला टाकून देऊ आपण खाण्यासाठी गवत.
ते लसूण ना, लसूण भारी होतं.
हा लसूण बघ केवढा आलाय, लसूण किती आलाय.
हा. वाव, किती भारी होतं.
धरे ससू, चल जॅक, जॅक धर,
आणि आता पपई पपई पण
धर जॅक, जॅक हा धर
बाबा खूप मोठी उगली ना पपई. मम्मी, मम्मी, पपई खूप उगली.
खा. हम्म. चला तोडले मस्त ना.
हा,
वालाच्या बघ मी लावलेल्या मी.
हे बघ ना, पपई किती उगली.
हा आता येतील ना त्याला पपई.
थोडं अजून मोठं व्हायला पाहिजे.
मस्त आली कांद्याची ए काय लसणाची पात चटणी करायला ना.
हा, आता आतासाठी पपई खूप स्पेस दिला आता, तर मोठी उगली का काहीच नाही होत.
हम्म. हे चेरी टोमॅटो तोडून झाले आहे, झाडांना पण बघून झालं. चला आता खाली जातो. आता ते डायरेक्ट फ्रीझरमध्ये ठेवून देणार, खूप दिवस टिकतात टोमॅटो. तर बघू शकता इथे फ्रीझरमध्ये ठेवलेले आहे टोमॅटो आणि आधीचे पण होते. तर एवढे डब्बाभर चेरी टोमॅटो निघालेले आहे. म्हणजे टोमॅटो आणायचं काम नाही, माझं वरणाचं काम होऊन जातं, कारण वरणालाच मला टोमॅटो लागतात. वरण, खिचडी काही करायचं असेल किंवा ग्रेव्हीमध्ये टाकायचं असेल. आणि फ्रीझरमध्ये ठेवून देते, कडक एकदम होऊन जातात, फ्रीज होऊन जातात. आणि जेव्हा वापरायचे ना तेव्हा डायरेक्ट भाजीमध्ये टाकले ना धुवून तरी पटकन मऊ होऊन जातात ते आणि मस्त मेल्ट होऊन जातात टोमॅटो ते. छान चव येते. इथे चहा ठेवलेला आहे आणि आता स्वयंपाकाचं बघते काय करायचं वैभवला विचारून. चला आता बोलते ना तुमच्याशी. तर मला खूप दिवसापासून ना असे कबाब खायची, स्टिक कबाब काय म्हणतात त्याला, किंवा हरियाली चिकन आपण म्हणतो, पहाडी हरियाली पहाडी चिकन, तर ते खायची खूप इच्छा होती. तर वैभवला बोलली की आपण थोडं चिकन जास्त घेऊ, थोडी मस्त काळ्या मसाल्याची भाजी करून बाकीचं रोस्टेड करू. तर इथे बघू शकता, इथे वैभवने मस्त छान स्टिकला लावलेले आहे कबाब, कबाब नाही म्हणता येणार, हरियाली चिकन रोस्टेड. तर असे लावलेले आहे, तीन केले आहेत. तर अजून एखादा होईल बहुतेक, पण बघू आता. तर एवढे केलेले आहे. म्हटलं चला आज छान मेनू आहे आजचा. तर इथे बा साईडला पोळ्या पण करून घेत होती आणि इथे आपलं चिकन पण शिजत होतं काळ्या मसाल्याचं आणि भात पण रेडी होता. तर आता हे गॅसवरच करणार आम्ही नेहमी, आमच्याकडे बार्बिक्यू आहे तर ते करतो लावतो, पण वैभव बोलली जाऊ द्या गॅसवरच करू आपण, गॅस काही नाही घासून घेईल मी नीट, कारण असं केलं ना गॅसवर तर इतकं खराब होतं, पण खायची पण इच्छा होते त्याच्यामुळे. आणि विहानला पण चिकन खूप आवडतं, तर असं ह्या पद्धतीने करत होते वैभव. आणि त्यांना ह्या गोष्टी खूप छान जमतात, रोस्टेड चिकन किंवा fry chicken, chicken sixty five किंवा chicken chilli, chicken fried rice असे पदार्थ त्यांना छान येतात. तर त्यांनीच हे केलं. आणि मी इथे तूप आणि तेल मिक्स करून घ्यायचं आणि लावायचं, इतकं छान टेस्ट येते ना. तर तेच लावत होतो मी आणि विहान, आणि विहान मस्त असा फिरवत होता, बघू शकता ते कबाब. तर आता छान झाल्यावर तुम्हाला दाखवतेच, चला.
तर आज मस्त हरा कबाब, हरा कबाब आहे ना, हरा कबाब मग हिरवा आहे ना, हिरवी मिरची ते हरा कबाब म्हणू शकतो. मग हिरवी मिरची लाल मिरचीचा यूज केलाच नाहीये. तर हरा कबाब आणि मस्त काळ्या मसाल्याची चिकन, काळ्या मसाल्याचं चिकन मस्त तरीवालं. तर बघू शकता कशी तरी आलेली. आणि इथे छानपैकी भात झालाय, पोळ्या झाल्या आणि इथे कबाब चिकनचे एक किलो चिकन आणलं होतं, म्हटलं चला आज अर्धे कबाब करू आणि अर्ध चिकन रस्सा करू. तर हे वैभवनेच केलंय, त्यांना जमतं हे कबाब वगैरे. तर मी फक्त त्याला हे लावलं होतं तूप आणि तेल मिक्स करून ते लावायचे, इतकी छान चव लागते, स्मोकी स्मोकी चव लाव लागते. अजून जाळावर तर इतकं छान लागतं, पण मला एवढं टाइम नाही त्याच्यामुळे गॅसवर करतोय. पण गॅस जसा खराब होईल ना ते तर मला टेन्शन आलंय खायचं तर ते जाऊ द्या, पण जेव्हा ते खराब झालेलं आहे ना ते आता घासावं लागेल मला.
काय ऑलरेडी खराब
तर असं
आणि मी तर
बापरे, बस ओ my God, barbecue आहे का काय? एकायला नका लावू विहानला तिखट, दोनच त्यांना लाव बरं का.
हाँ.
हा झालं ना, करू का बंद गॅस? हा वाव, ते एक चिकन पाहिजे राहिलं. कशी चव झाली काय माहिती. इथे मस्त आपले कबाब बार्बिक्यू रेडी आहे, चिकन बार्बिक्यू, ते पण ग्रीन कबाब म्हणू शकतो, ग्रीन चिकन बार्बिक्यू. असे छान, इतका छान फ्लेवर येतोय स्मोकी. मस्त आता खातो आम्ही. चला, आणि जेवण तर नंतर करणार, झालेलं आहे. आता विहानला देते, मी पण खाणार स्टार्टर आमचं ना विहान. काट्याचा चमचा आण खायला तुला.